हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा मैत्रिणींनो, ब्लाऊजच्या चॅनलवरती निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती चार पाच दिवस व्हिडिओ येणार नाहीत, कारण की मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि माझा मुलगा आजारी आहे, त्याला ॲडमिट केलेलं आहे चार पाच दिवसासाठी. माहीत नाही अजून किती दिवस ठेवता, जोपर्यंत त्याला बरं वाटत नाही तोपर्यंत. तर त्याला मी आत्ता चहा बिस्किट दिलेलं आहे. तर सकाळचा टाईम आहे, तर आत्ताच आम्ही उठलो, तोंड वगैरे धुतलं, त्याला चहा वगैरे दिलेला आहे, बाकी काही नाही मग. तर पर ब बऱ्याच मैत्रिणींच्या आधी पण दोन दिवस व्हिडिओ नाही आला, त्याच्यामुळं कमेंट आलेल्या होत्या की ताई व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला. तर असं कारण आहे की तो आजारी आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला जमत नाही, जमलं नाही मला, आणि त्याच्यामुळं मी आता घरी गेल्याशिवाय व्हिडिओ नाही बनवू शकत, तर समजून घ्या.
ओम नमः शिवाय, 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 शिवाय.